Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः. माघी गणेश जयंती म्हणजेच माघ शुक्ल चतुर्थी आली आहे 1 फेब्रुवारी 2025 रोजी, जिलाच माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी, तिलकंठ चतुर्थी असं देखील म्हणतात. बऱ्याच जणांकडं भाद्रपद गणेश चतुर्थीप्रमाणे माघी गणेश चतुर्थीला देखील गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. जर आपल्याकडे अशा पद्धतीनं पूजा होत नसेल तरी देखील आपण विनायक गणेश चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाची पूजा अवश्य करावी, त्यांना अभिषेक करावा. या दिवशी दिवसभरात गणपती बाप्पाची सेवा करावी, स्तोत्रमंत्र पठण करावीत. माघी गणेश जयंतीचं महत्त्व काय आहे, या दिवशी गणपती बाप्पाची पूजा कशी करायची, कोणती सेवा करायची, कुठली स्तोत्र मंत्र पठण करायची, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा. भाद्रपद गणेश चतुर्थी आणि माघी गणेश जयंती यातील फरक प्रथम जाणून घेऊया. भाद्रपद गणेश चतुर्थीला आपण पार्थिव गणपती पूजन म्हणजेच मातीची मूर्ती असते तिची पूजा करत असतो. माघी गणेश जयंतीला आपण मातीची किंवा धातूच्या मूर्तीची पूजा केली तरी चालते. maghi ganesh jayanti हा गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. देवी पार्वतीनं आपल्या शरीराच्या मळापासून ज्या दिवशी गणपती बाप्पाची निर्मिती केली, त्यामध्ये प्राण फुंकले, तो दिवस म्हणजे maghi ganesh jayanti. माघी गणेश जयंतीच्या दिवशी पूजा कधी करायची? सकाळी 10:30 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत या दरम्यान आपल्याला जमेल तेव्हा गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये अभिषेक करायचा, त्यांची पूजा करायची. सेवा मात्र आपण दिवसभरात कधी पण सकाळी संध्याकाळी करू शकता. आता आपण बघूया माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाची पूजा कशी करायची. सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, स्वच्छ वस्त्र नेसावं, देवघराजवळची जागा स्वच्छ करा, एखादा चौरंग घ्यावा, त्यावर स्वच्छ लाल वस्त्र अंतरावं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, सर्व देवतांचं भगवान विष्णूंचं स्मरण करायचं. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या. गणपती बाप्पाच्या मूर्तीला प्रथम शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृतानं, पंचामृत म्हणजेच दूध, दही, शुद्ध तूप, मध आणि साखर हे सर्व पदार्थ एकत्र करून पंचामृत तयार करा. पंचामृतानं गणपती बाप्पाला स्नान घालायचं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. एक एक पळी शुद्ध जल वाहून गणपती अथर्वशीर्ष पठण करून गणपती बाप्पाला अभिषेक करा. गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती आसन म्हणून थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची. आपल्याकडं जर मूर्ती नसेल, सुपारी घ्या. अशा पद्धतीनं गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर त्यांना गंध लावावं, हळद कुंकू व्हावं. शक्य झाल्यास पिवळी फुले अर्पण करा, जास्वंदीची फुले अर्पण करावी, अक्षता व्हायच्या. आणि या दिवशी गणपती बाप्पाला तिळाचे जे पदार्थ असतात, तिळाचे मोदक, तिळाचे लाडू याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची. आपली एखादी मनोकामना असेल गणपती बाप्पाला बोलून दाखवा.
या दिवशी सेवा करा, आराधना करा, नक्की आपली मनोकामना पूर्ण होईल. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. समजा आपल्याला मुहूर्ताच्या वेळेत नाही शक्य झालं, संध्याकाळी ही पूजा करा, अभिषेक करा. दिवसभरात आपल्याला या दिवशी काही सेवा करायच्या आहेत, स्तोत्रमंत्र पठण करायचे आहेत. यातील आपल्याला जी जी स्तोत्रमंत्र पठण करणं शक्य होईल अवश्य करा. यामध्ये प्रामुख्यानं गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन गणेश स्तोत्र, गणेश वरद स्तोत्र अवश्य पठण करा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या चॅनलवर आहेत, ऐकून सोबत पठण करा. या दिवशी गणपती बाप्पाचा मंत्र ओम गण गणपतये नमः अवश्य पठण करा. या दिवशी गणपती बाप्पासोबतच संपूर्ण शिवकुटुंबाची आराधना केली जाते. मग आपण भगवान शिवाचा मंत्र ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात या मंत्राचं पठण करा. कार्तिक स्वामींचा मंत्र ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात या मंत्राचं पठण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठण करावं आणि Shri swami samarth महाराजांचा मंत्र यथाशक्ती आपण या सर्व मंत्रांचं पठण करा. 11 वेळेला, 21 वेळेला, एक माळ म्हणजेच 108 वेळेला केला तर अतिउत्तम. मनोभावे करा. आपली मनोकामना पूर्ण करणारं, आपल्या जीवनातील संकट दूर करणारं असं हे दैवत आहे. म्हणूनच गणपती बाप्पाला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. तर गणपती बाप्पाची माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपण अशा पद्धतीनं सेवा करा, आराधना करा. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः.